मोहोळ आणि पंढरपूर तालुक्यातील महादेव कोळी समाजाच्या दाखल्याबाबत प्रांताधिकारी गुरव यांनी नियमबाह्य व कालबाह्य झालेल्या परिपत्रकाचा संदर्भ घालून महादेव कोळी या अनुसूचित जातीचे प्रमाणपत्र नाकारले आहे. यामुळे शालेय विद्यार्थ्यांना हे प्रमाणपत्र मिळवण्यासाठी त्रास सहन करावा लागत आहे. शासन निर्णयाचे परिपत्रक रद्द असतानाही प्रांताधिकाऱ्यांच्या या धोरणामुळे कोळी समाजावर अन्याय होत असून तात्काळ याची चौकशी करून दाखले मिळावेत अशी मागणी महाराष्ट्र कोळी संघाच्या वतीने करण्यात आली. या संदर्भात अधिक माहिती सुधाकर सुसलादी यांनी दिली.
पंढरपूर उपविभागीय अधिकारी प्रांत श्री गुरवसाहेब आणि मोहोळचे उपविभागीय अधिकारी श्री अजिंक्य गोडगे साहेब यांच्याकडे ज्यावेळी मी महादेव कोळीचे प्रमाणपत्रासाठी मागणी करतो त्यावेळी त्यांनी नियमबाह्य झालेले, कालबाह्य झालेले नियमावली लावून आमच्या सर्व उमेदवारांचे त्यांनी जातीचे दाखले नाकारतात. एकोणीसशे छप्पनचं छत्रीबंधन उठला असला तरी छप्पनचं छत्रीबंधन अट घालून ते नाकारतात आणि त्याशिवाय दोन हजार बाराची नियमावली जे आपल्या अनुसूचित जमातीसाठी लागू नाही अशा लागू नसलेली नियमावली तत्र नमूद करून त्यांनी आमचे सर्व दावे नाकारलेले आहेत.
याप्रसंगी महाराष्ट्र कोळी समाज संघाचे पदाधिकारी उपस्थित होते.